Chandai टेपली येथे पहिली अखिल भारतीय रमाई बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील Chandai टेपली येथे पहिली अखिल भारतीय रमाई बौद्ध धम्म परिषदेचे दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी आयोजक रमाई धम्मसृष्टी स्मारक समितीचे प्राध्यापक देवानंद पवार, धम्म उपासक सुभाष घोरपडे यांच्या वतीने या धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. जालना जिल्ह्यातील व भोकरदन तालुक्यातील उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे यावेळी आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
येथील सृष्टी बुद्ध विहारासाठी वीस गुंठे जमीन मी दान केलेली आहे. कारण की मी थोडी रमाई वाचन केली आणि मला ते रमाईचा त्याग डोक्यात बसला माझ्या की खरंच रमाईने हे कार्य केलेलं आहे आणि रमाईमुळे हे बाबासाहेब घडले गेले.
आपल्या कष्टातून.
असं हे माझ्या ह्या कष्टातून मी वीस गुंठे जमीन रमाईसाठी दान केलेली आहे. आणि तसेच बौद्ध उपासक उपासिकाने सत्तावीस मे हे धम्म परिषदेच्या कार्यक्रमास हजर ही माझी.
भीमराव आंबेडकर यांच्या अ, कार्याला वंदन करण्यासाठी आम्ही दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीसला मातोश्रीच्या अ, स्मृतिदिनानिमित्त बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन केले आहे. माझे सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांना नम्र विनंती आहे की आपण सर्वजण या धम्म परिषदेला उपस्थित राहून सहकार्य करावे, ही नम्र विनंती.